माझ्या लग्नाला आता दोन वर्ष होऊन गेलेत. अर्थातच अजून सुनेला मूल बाळ का नाही होत हाच एकमेव प्रश्न आमच्या कुटुंबात महत्त्वाचा वाटतो. सुरुवातीला मी पण या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. कालांतराने माझा नवराच मला याबाबत विचारू लागला. जसं काही मुलं काढणे हा माझा एकटीचा उपक्रम होता. मग एका स्त्रीला प्रश्न पडतो, खरंच मूलबाळ होणं स्त्रीसाठी इतकं महत्त्वाचं असतं का? किंवा स्त्रीचं काम फक्त मूलबाळ काढणं हेच असतं का? मी एका गरीब घराण्यातून आलेली, त्यातच घरचे संस्कार असे की सासरकडचे लोक जे म्हणतील ते ऐकणेच सुनेचे कर्तव्य किंवा धर्म असतो. मग काय, समाजात स्त्रीला बच्चे काढणारी मशीन समजतो आहे, तर ते खरंच असेल. माझंच कुठेतरी चुकत असेल असं मला वाटायला लागलं. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी डॉक्टरकडे गेले. त्यांनी माझ्या सर्व टेस्ट केल्यात आणि डॉक्टर म्हणाला की तुमच्यात काहीच कमी नाही, तुम्हाला नक्कीच मुलं होऊ शकतं, फक्त तुमच्या नवऱ्याच्या पण सर्व मेडिकल टेस्ट तुम्ही करून घ्या. आमचा नवरा कुठे काही ऐकतो, फक्त बेडवर थकून भागून आलेली बायको निजलेली दिसली की फक्त तिच्यावर काम वासनेची चाचणी घेणं इतकंच त्याला येतं. माझा कशात रस आहे हे त्याला कळतच नाही. घरच्यांना फक्त बाळ पाहिजे. आता कुठून आणू मी ते बाळ? यातूनच मी विचारात पडले असता एक विचित्र मार्ग मला सुचला. तुम्ही माझी बाजू ऐकल्यानंतर आता तरी यासाठी मला दोष देऊ नका. सासरी माझा दीर एकमेव माणूस मला सरळ विचारी वाटतो. कॉलेजला असून सुद्धा त्याच्यात आणि माझ्या नवऱ्यात जमीन आसमानचा फरक आहे. दिसायला पण हँडसम आहे. एक दिवस माझा नवरा घरी नसताना मी दिराला एकट्यात बोलावून माझ्याकडे आकर्षित केलं. तो बिचारा तरुण कसा त्याच्या हार्मोन्स आणि इंद्रियावर ताबा ठेवणार होता? मग काय, मी जे अनुभवलं ते माझ्यासाठी स्वर्गसुख होतं. मग नेहमीच आम्ही दोघे कुणी नसताना कामसूत्राचा अभ्यास करायचो. यातून सासरच्यांना व समाजाला जो मोठा गंभीर प्रश्न पडला होता त्याचे उत्तर सुद्धा मिळाले. शेवटी मी प्रेग्नेंट झाले. नवरा माझा बाप होणार म्हणून जाम खुश होता. सासरचे लोक माझ्या पुढे पुढे करू लागले. मी पण खुश होतेच, फक्त बाळाने त्याच्या खऱ्या बापाचे गुण घ्यावेत. माझ्या दिरासोबत नंतर दुरावा आला, जी काळाची गरज होती. माझं जीवन इतक्यावरच थांबत नाही, पुढे तर आणखीन चढ उतार आलेत. कहाणी कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढे काय झालं जाणून घ्यायचं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.